भूमपरंडावासीचे कर्तव्यदक्ष आमदार माननीय श्री प्राध्यापक डॉक्टर सावंत साहेब यांना विनंती करतो की आपण संबोधित करावं.
साहेब, साहेब, मला 2 मिनिटं बोलू दे. हे जे आपलं नियोजन आहे, तुम्हाला लोकसभेत आला सावंत ते तुमची उजवी डावी सगळी ही बरोबर काम करीत नाही. आज तुम्ही विधानसभेला निवडून आला, फक्त तुमच्या नशिबावर, कार्यकर्त्या जीवावर नाही. कार्यकर्त्याच्या जीवावर जर निवडून यायचं असेल, तुम्ही लाखाने आला असता, तुम्ही आला तुमच्या नशिबाने. तुम्ही इतकी काम एकही ग्रामपंचायत 30, 25, 40 असं सत्ता असून पडलेलं, तुमचं काम सांगायचं कोणी? ही जी
ठीक आहे.
ही जी आहे का ही गोष्टी करताना तुम्ही तिकीट देताना तुमच्या जवळचीच बघू नका. तुमचं काम करणारा, पक्षाचं काम करणारा आणि जनतेला मिसळणारा त्याला तिकीट दिलं तर आपली सगळी निवडून येतात.
ठीक आहे. आज खरं तर ज्याच्यासाठी ही बैठक बोलवली तो एपिसोड किंवा भाग हा नंतर चालू होणार आहे. आता पहिलं आपल्या समोर रणांगण आहे ते नगर परिषदेचं आहे. पण मी आपल्या जिल्हा प्रमुखांना सांगितलं की ठीक आहे, जरी आपलं नगर परिषदेचं काम असलं तरी याच्यातनं कार्यकर्ता जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सुरू केलं पाहिजे काम, आणि त्यासाठी ही ग्रामीण भागातली बैठक आज या ठिकाणी आपण शिवसेनेच्या माध्यमातून लावलेली आहे, शिवसेनेची बैठक लावलेली आहे. आज व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख दत्ताअण्णा साळुंके, आमचे मार्गदर्शक बाळासाहेब, आमचे सहकारी संजय नाना, जिल्हा प्रमुख आमच्या महिला जिल्हा प्रमुख दराडेताई, अण्णासाहेब, आमचे वारेबाप्पा मार्गदर्शक गव्हाणे बापू, हे आमची दुसऱ्या फळीतली ही सगळी मागं उभा राहिलेली खऱ्या अर्थानं ढाल आणि तलवारी घेऊन असलेली ही मागची सर्व टीम आणि ह्या सगळ्या टीमवरती विश्वास असलेला माझा शिवसेनेचा पदाधिकारी, शाखा प्रमुख, गटप्रमुख, गणप्रमुख आणि मतदार शिवसैनिक. मग कशासाठी बैठक बोलवली, का बोलवली? कारण हे सगळं ठरलं. दत्तांना माहित आहे, नानालाही माहित आहे की मी बी अटकली बघत होतो, समोर कुठल्या कुठल्या पद्धतीचे अस्त्र वापरले जातात, कोण कुठला बाण वापरतोय, कुणाचं काय ठरतंय, कुणाच्या बैठका कुठं होत आहेत.
मग त्या बैठकातले निर्णय काय होत आहे? मग हे सगळं करत असताना शिवसेना नेमकी कुठं आहे? सर्वसामान्य माझा शिवसैनिक कुठं आहे? ज्यांनी 2024च्या आमदारकीमध्ये रक्ताचं पाणी केलं, जीवावर बेतलं ते घेतलं, मार खाल्ला, पण पट्ट्या एकटा त्यानं भूत राखला. मी म्हणतो 2 मतं असतील, 10 मतं असतील, 5 मतं असतील, त्याच्या परीनं जेवढे शक्य आहे तेवढा लीड द्यायचा प्रयत्न केला. त्या माझ्या शिवसैनिकाला ह्या तानाजी सावंतचा जाहीर सलाम. हेच झालेलं आहे. आणि मग एवढं सगळं असताना जो महाराष्ट्रातली सत्ता उलटून टाकतो, उलटू शकतो असा सहकारी तुमचा असताना, असा सेवक तुमचा असताना 2024ला जवळपास महाराष्ट्रातल्या 288 पैकी एकमेव मतदारसंघ असेल की त्या ठिकाणी 2000 कोटीचा निधी आणणारा. हे सगळं असताना आता जो आपला कार्यकर्ता कोण आता गेलेला, हा हे जनतेपर्यंत का पोहोचलं नाही? आपली ग्रामपंचायत असो किंवा विरोधकाची असो, एकही ग्रामपंचायत निधी विना आपण सोडली नाही. त्या ठिकाणी भेदभाव नाही केला. कुठं 2 कोटी, कुठं 50 लाख, कुठं 3 कोटी, कुठं 10 कोटी, कुठं 15 कोटी, 40-40 कोटी पर्यंतचे निधी मला वाटतं महाराष्ट्राची निर्मिती किंवा ती ग्रामपंचायत, तो गट, ती नगर परिषद, नगरपंचायतची निर्मिती झाल्यापासून कुणीही तुम्हाला दिलेलं नाही. अगदी 50-50, 10-10 लाखाचे निधी म्हणाले तर तुम्ही फटाकडे उडवता. ह्या कोट्याच्या आकड्याचे काहीच नाही झालं. बाळासाहेब चुकीचं आहे. हा निधी आणला, हा निधी मंत्रालयात कसा येतो? नानाने अगदी थोडक्यात सांगितलं, निधी येतो हा सहजासहजी येत नाही, त्याला कष्ट करावं लागतात, प्रयत्न करावे लागतात. आणि मंत्री असो नाही तर आमदार असो, त्याचा तेवढा वकोपी असणारा असावा लागतो, तर तो समोरचा घाबरतो. आणि ह्याला नाही म्हणलं तर काय, कारण त्यानं बघितलेलं असतं. आज आपण इथं बसलोय ते त्याच्यामुळे बसलोय, डेअरिंग कुणी केलं तर ह्यानं केलेलं आहे, सुरुवात इथनं झालेली आहे. मंत्री आपण कुणामुळे आहे, ह्याच्यामुळे झालं, ह्याला कसं नाही म्हणायचं. आणि म्हणून ती ताकद लागते आणि ती ताकद त्या भूम परांडा वाशी मतदारसंघामध्ये आहे. मग हे सगळं करत असताना 2024 ला 1000-1500 मतांना निवडून आलो. मी नाराज होतो, जरूर होतो. कुणावर होतो? ज्यांनी गद्दारी केली त्यांच्यावर होतो. माझ्या रक्ताच्या शिवसैनिकावरती अजिबात नाही, कडव्या शिवसैनिकावरती अजिबात नाही. त्यांनी राखायचा प्रयत्न केला, त्यांना दिसत होतं हा फुटलाय, तो फुटलाय. आणि फुटाफुटी कशासाठी? फुटाफुटी कशासाठी? ग्रामपंचायत.
40 लाखाचा निधी आला, 2 कोटीचा आला, तू एकटाच घेतोय, मग मी तुला दाखवतो. आता जे नानाने सांगितलं ते, तुला तिकीट देतोय, मग मी तुला पाडतो. तू असं त्याचं केलंय का, मग मी तिथं दाखवतो. माझी नुसंस शैली दाखवतो. अरे पॉझिटिव्ह काहीतरी कर ना. दिला असेल एखाद्याला निधी, कमी जास्त झाला असेल, तुला मिळाला नसेल, भांड मार, पण गद्दारी हा जो प्रकार आहे तो 2024 ला आपल्याला पाहायला मिळाला. आणि आपल्याच लोकांनी गद्दारी केली ती त्याहून अगदी वाईट परिस्थिती, त्याहून वाईट परिस्थिती. हे बघा ना, मी विरोधकांना दोष देत नाही, त्यांचं कामच आहे ते. विरोध केलाच पाहिजे, आपल्याला पाडण्यासाठी प्रयत्न केलेच पाहिजे, झाले पाहिजे तरच विरोधक ना. आपण लढतो कोणासाठी? त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे, त्यांनाच दोष देण्याचा आपल्याला अधिकार नाही. मग आपली लोक कुठे गेली होती? ज्यांना भल्या ताटावरती बसवलं, ज्यांना निधी काय असतो हे माहित नाही, अगदी त्याच्या स्वपक्षीयाला सुद्धा विरोधकाच्या 1 लाखाचा निधी मिळण्यासाठी 2-2 वर्ष चक्रा मारत होते, हीच लोक सांगत होते, बरोबर? बरं, ह्या लोकांना आपल्याकडे घेतलं कोणी? तुम्हीच आणलं, तुम्हीच त्याच्यात भगवे टाकले आणि इलेक्शनच्या तोंडाला त्याच लोकांनी आपल्या विरोधात काम केलं, हे तुम्हाला माहित नाही? मग त्या लोकांना तुम्ही घेतलंच का? कशासाठी घेतलं हे मी सांगितलं होतं, तुम्ही घ्या म्हणून. म्हणजे आपल्याच हातानं आपण पायावरती दगड मारून घेतला. 2019 ला काय काम होतं माझं? शिवजल क्रांती. आज बऱ्याच लोकांना शिवजल क्रांतीचा विसर पडला असेल, अण्णा नाना, पण भूम परांडा वाशीतलं जे अस्तित्व टिकलं, अतिवृष्टीमुळे जे नुकसान टळलं, जे मनुष्यहानी टळली, त्याला कारणीभूत फक्त शिवजल क्रांती हे लक्षात ठेवा. जर नदी नाले ओढे जर आपण साफ सुथरून ती चिलारी तोडून जर केलं नसतं ना, कमीत कमी 100-500 माणूस मेलेलं तुम्हाला दिसलं असतं. ही वस्तुस्थिती होती. हे लोकांच्या लक्षात येत नाही. हे बोलायचं कुणी, हे आपण बी बोलत नाही. लाजा वाटतात का? केलेलं काम सांगायला लाज वाटायचं काय कारण नाही, वास्तव आहे. केले आधी केले मग सांगितले, आम्ही करतो मग सांगतो, ठणकावून सांगतो. आणि मग 2024 ला अगदी विरोधक एकत्र होतेच, युतीत म्हणणारे त्यांनी सुद्धा विरोधात काम केलं, बरोबर आहे. ठरवून ह्या पडलेल्या गाबड्याला बाजूला ठेवलं होतं. आता पडल्यानंतर पुन्हा कशाला घेतला पक्षात? आमच्या उड्यावर बसवायला कशाला घेतला? असले 10 आधी दादा बघले मला काही फरक पडत नाही. आम्ही विरोधकच मानतो, विरोध विरोध आहे. चिल्या पिल्याचा मी विचार करत नाही, मी मोठ्याला अंगावर घेतो, ती माझी सवय, तो रक्तातला गुण आहे. आलं का लक्षात? या गाबड्यांचं माझ्या नादाला लागायचं काय काम नाही, बरोबर आहे. राजकारण आमचे नेते, त्या नेत्यांना कळलं पाहिजे हे कुठल्या पद्धतीचं राजकारण चाललेलं आहे. हे घाणेरडं राजकारण माझ्या शिवसैनिकाला, माझ्या भूमपरांडावासीला मान्य नाही.
दम होता तर अगोदरच घ्यायचं ना. आता युती, आता आघाडी करू, ही कुठली पद्धत आहे? आणि मग त्याला घेतल्यानं ना घेतल्यानं माझ्या शिवसैनिकातल्या मनगातलं ज्ञान काय कमी होणार आहे? तानाजी सावंत त्यांच्या बरोबर आम्ही घाबरणार नाही, आलं लक्षात? आणि म्हणून अगदी छाती ठोकपणे तुम्ही युतीत बसताय, युतीत बसताय, विरोधकांना तुम्ही आमच्या मांडीवर घेताय, सगळ्याच्या डोक्यावर बसवताय, आम्हाला कळत नाही. मी वर्षभर बोललो नाही, त्याचा अर्थ मी मतिमंद झालो, मला येड्याचे झटके आले, मी विसरून गेलो, मी राजकारण सोडलं, तानाजी सावंतचा मूळ स्वभाव संपला, तानाजी सावंत आता निघून जाणार. वा, एक वेळ तुम्हाला घरी बसवल्याशिवाय तानाजी सावंत पुन्हा स्वस्त बसत नसतो. काय पणाला लावायचं ते मी लावणार, सोडणार नाही. आणि ही राजकारणाची दिशा, हे राजकारणातलं छल कटक कपट हे माझ्या नेत्यांनी ओळखलं पाहिजे. सत्तेत बसलेले आमचे नेते ज्याला आम्ही म्हणतो तिने हे ओळखलं पाहिजे की कुठल्या पद्धतीचा अन्याय माझ्या भूमपरांवासीवरती होतो. आणि मग ह्या गेल्या महाप्रलयाच्या वेळेस बघितलं, सगळ्यांना गुजगुले होत होत्या, माझे कार्यकर्ते चिंतेत होते, माझे पदाधिकारी चिंतित होते. इतका महा मोठा प्रलय, माझा शेतकरी संकटात, माझा गावकरी संकटात, माझ्या नगर परिषदा संकटात, वस्त्या वाड्या संकटात. साहेब काय करायचं आता? मला नका चिंता करू, मी येतोय. वर्षभर आलो नाही, पण घार हिंडते आकाशी, तिचे चित्त पिलापाशी. जसं संकट आलं तसा पहिला धावून आला असेल तर तानाजी सावंत या ठिकाणी झाला. आणि रिकाम्या हातानं नुसतं गाडीतनं रस्त्यावर फिरलो आणि तुमच्या असाच ठीक आहे, नुकसान झालं बघ सांगतो असं नाही केलं. आलो तर पूर्ण कपडे उतरून आलो, काय पाहिजे ते घ्या, मी भिकारी होईल, पण माझा सहकारी, माझी जनता, माझा पदाधिकारी, माझा शेतकरी, माझा मतदार जगला पाहिजे, टिकला पाहिजे. सर्वस्व अर्पण करण्याची तयारी ठेवून मी तुमच्यात मिसळलो. हे संपूर्ण महाराष्ट्राने मग सांगा, माझं चॅलेंज आहे, जे आमदार असतील, जे खासदार म्हणून येतात, ज्यांनी व्हिडिओ शूटिंग करून लोक वाचवले, पिक्चर म्हणल्यासारखे व्हिडिओ शूटिंग करून लोक वाचवले, बरोबर आहे. आणि हे बारकं छोटं इथं पडलेलं ते तुम्ही पाडलं त्याला सगळ्याला ते काय, मी आमच्या नेत्याला फोन करतो आणि लगेच ह्या लोकांचं रेस्क्यू करून त्यांना बाहेर काढतो. अरे त्याला धमक लागते.
हा, पहाटे 4 पासून फोन येत होते आमच्या ताईंचे, या सगळ्या मंडळीचे. हे सगळेजण म्हणत होते, साहेब इथं असं असं झालंय. माझ्या नेत्याला मी फोन केला, नेत्यानं अर्ध्या तासाच्या हेलिकॉप्टरची सोय केली. मी इथं याच्या अगोदर हेलिकॉप्टरनं त्यांचं रेस्क्यू केलं. तू काय सांगतो? मी माझ्या नेत्याला समजून बघतो आणि हेलिकॉप्टर उतरल्यानंतर ही घ्यायला जाते त्याला जोड. मला शो करायची गरज नाही ना, मला शो करायची काय गरज आहे? काम करणारा माणूस आहे, श्रेय घेणारा माणूस नाही. बघितलं असेल तुम्ही, पाऊस पडला, सगळ्या पदाधिकाऱ्यांना सूचना दिल्या, आपल्या झेपतं तेवढं माझ्या लोकांच्या वस्ती शेतापर्यंत तुम्ही रस्ते करून द्या. 4 गाड्या मुरुम असेल, 10 गाड्या असेल. मग माझं समोरच्याला आव्हान आहे, सर्व पक्षीय. नाना काय म्हणले, आता सगळेजण आपल्या विरोधात सर्व पक्ष, सर्व पक्षीयांना आव्हान आहे. आणि तुम्हालाही माहित आहे, कोणी पाठीवर मुरुम टाकला. माझ्या शेतकरी चिंतेत असताना त्याच्या घरी 1 किलोवर धान्य नेऊन दिलं, ह्याने जरूर दिलं. कसं दिलं ते सांगतो, फोटो सेशन. मुंबई पुन्हा पूर्ण नंतर हे महापूर उतरला, सगळं झालं, जो पाऊस आला पुन्हा सगळं शांत झाल्यानंतर मग प्रत्येकाला श्रेयवाद असतो, आपला फोटो टाकून लोकांना मदत केली हे दिसलं पाहिजे, हे दिसलं पाहिजे. मग ह्या सर्व पक्षीय नेत्यांनी तहसीलदार पुढे आपलं खुर्ची टाकून बसायची का? टेम्पो कुठला येतोय? ती टेम्पो आला की पहिला उतरायचं जायचं त्या टेम्पो फोटो एका फोटो, लगेच तिकीट त्याच्या हातात. आला का तुझ्या बापाच आहे का, तुझ्या घामाच आहे का, त्याच्यात काय आहे हे तुला माहित आहे का? काहीच नाही. फोटो सेशन हे तानाजी सावंत केलं नाही. हे माझे कार्यकर्ते छातीवर उदार होऊन नुसत्या अंडरवियर बनीवरती पडत्या पावसात महापुरात जाऊन लोकांच्या वस्तीवरती किट पोहोचवली. ना तिथं फोटो होता, ना ठिकाण काही नव्हतं. त्या ठिकाणी फक्त एकच तळमळ होती जी बाळासाहेबांनी आम्हाला शिकवून दिली, 80% समाजकारण आणि 20% राजकारण. समाजकारणाचा तो भाग होता. ज्या लोकांनी लोकप्रतिनिधी म्हणून तुमचा सेवक म्हणून ज्या माझ्या आमदाराला तिथं विधान भवनात पाठवलं त्याचा कुठेतरी आपण ऋणी लागतो. या कर्मातून हे सगळी टीम रात्र दिवस त्या ठिकाणी झोपली नाही आणि तुमच्या सहकार्याला उभा राहिली. कुठल्या पक्षातला एक कार्यकर्ता मला दाखवा शिवसेनेशिवाय जो रस्त्यावर उतरला आणि माझ्या शेतकऱ्यांना सहकार्य केलं, म्हणून मी पैसा हरवत आहे. हे काय म्हणजे आम्ही बोलत नाही म्हणून आमचं सोनं बी विकत नाही, आणि जो बोलतो त्याची माती बी विकते. हे जनतेला कळायला पाहिजे, नुसतं बोलतो कोण आणि खऱ्या कामाचा कोण. आणि दुसरा भाग, गेल्या 15 दिवसात सुरुवात ऐकली विविध पक्षाच्या बैठका, कारण काही लोकांना इतका कंड आहे, स्वप्नात येत आहे आपण जिल्ह्याचं नेतृत्व करायचं, आला का ते नशिबात असावं लागतं रे.
नाना, आमचे अण्णासाहेब, आमचे दत्ता अण्णा, बाळासाहेब, राजकारण हा माझा पिंड आहे का? आवडतं का मला राजकारण? आधी मोकळेपणानं सांगा. नाही, हे प्रारब्धात असावा. इच्छा नाही पण मला परमेश्वराने ढकललं, माझ्याकडे करून घेता ते. मला हौस आहे, 5 कोटी घाल, 10 कोटी घाल, मातीचे रस्ते कर, मुरमाचे रस्ते कर, पाईपलाईन टाक, ती आता काय ते MS bridge, लोखंडी ब्रिज पाहिजे करून टाक, लोकांना किट वाट, पुन्हा फराळाचं वाट, कपडे कपडे घाल, पुन्हा शिव्या खा, अजून लय माझ आहे म्हणतात, ऐकून घ्यायचं. हे माझं प्रारब्ध आहे. ज्या गोष्टीचा मला छंद नाही त्या गोष्टीत परमेश्वरानं ढकललं, करता करवितो तो करून घेतो. कदाचित माझ्या त्या पापाचा एक भाग असेल असं मी समजतो, करतोय. आणि मग हे करत असताना माझा शिवसैनिक ताट मानेनं त्याला का विचारत नाही गावागावात? माझ्या नेत्यानं, माझ्या सेवकाने इतकं केलं, तू 5 रुपये तरी ह्या लेकराच्या हातात तुझी वही भिजली असेल, ती 5 रुपयाची वही आण म्हणून दिलं का? का विचारत नाही? हे कुठेतरी त्याचं मूल्यमापन होणं गरजेचं आहे. कोण पाहिजे आणि कोण नको. आणि म्हणून ह्यांनी डिक्लेअर केलं, महाराष्ट्रातल्या मोठ्या पार्टीनं काय डिक्लेअर केलं? एकला चलोरेचा नारा दिला. दिला की नाही? आपण बोललो का काय? आपल्या नेत्यांनी काय डिक्लेअर केलं का जिल्हा प्रमुख साहेब की आपण एकला चलोरे असं म्हणणार आहे, किंवा दत्तांना आमदार साहेब तुम्ही ठरवा एकला चलोरे आपल्याला नाही जायचं, आपण बोललो का कोणी? आम्हाला पक्षाचा आदेश नव्हता, आम्ही बोललो नाही. मग युतीत सत्तेत असताना कुठल्या आधारावर तुम्ही ह्या ठिकाणी परस्पर निर्णय घेता की एकला चलोरे? म्हणजे माझा शिवसैनिक जिल्ह्यातला नावावर आहे का? माझा शिवसैनिक त्याच्या मनगटात ज्ञान नाही का? माझा शिवसैनिक तुम्हाला आधी नाही का? तो घाबरतो का? अरे बाळासाहेबांनी उभा केलेल्या शिवसैनिक हा कधीच कुणाला घाबरला नाही. त्यानं मार खाल्ला, तुरुंगवास भोगला, केसेस भोगल्या, पण वाकला नाही तो. ती शिवसैनिकाची जात आहे, ते तुमच्यात कधीच येणार नाही. हे वास्तव. आणि म्हणून तुम्ही डिक्लेअर केल्यानंतर आमचं काम आहे, माझाही पक्ष मोठा झाला पाहिजे, माझेही कार्यकर्ते ज्यांनी रक्ताचं पाणी केलेलं माझा हा कडवा शिवसैनिक आज त्याची लढाई आहे, आज त्याची लढाई आहे. ह्या लोकांना वाटलं आता कुठलं येतं, ही जे गायब होऊन गेलं, ही नाराज झाले, आता येत नाही, यांना सोडलं वाऱ्यावर, बरोबर, यांना सोडलं वाऱ्यावर, ही भूमिका झाली. आणि मग परस्परा ज्याच्या घरातली बायको सुद्धा त्याच्या बरोबर नाही, हा आमच्या पक्षाचा पदाधिकारी निर्णय घ्यायला लागला तिथे जाऊन, आपण युती आम्ही तुमच्या बरोबर. आता कोण तू, कुठं होता इतके दिवस, कुठं होता? तुझ्या बायकोचं मतदान तरी तुला तिथं त्या मशीनवर गेलेलं कळतं का पडलेलं?
काहीच नाही. आणि तू निर्णय घेणार तिकडे जाऊन, म्हणजे त्याला शिवसेना कळलीच नाही. आलं का लक्षात? जो एक धुसमसलेला शिवसैनिक असतो त्याच्या रक्ताचं सळसळत असतं, फक्त तो व्यक्त होत नाही, तो फक्त बोलत नाही. आणि म्हणून ह्या सगळ्याच गुत्तेदारी, कॉन्ट्रॅक्ट, शिव्या घ्यायच्या आणि परखड बोलायचं हे मी एकट्यानंच घेतलेलं नाही. मी बोलतो, होऊ दे काय व्हायचं, करू द्या काय करायचं. ही शिवसेनेच्या पोटातली जी मळमळ आहे ते मी बोलून दाखवतो. वास्तव आहे, वास्तव आहे. आणि राहिला विषय राष्ट्रवादीचा. 22ला मी स्वतंत्र केल्यानंतर त्या दिवसापासून मी एकमेव आमदार होतो महाराष्ट्रातला बोलणारा हिंदीतला. हे फार दिवस राहणार नाही, कारण मी राष्ट्रवादीची अवलाद असे आहे, सत्तेशिवाय राहू शकत नाही. पाण्यातनं मासा बाहेर काढल्यावर जसं होतं तसं होतं आणि वर्षात आलंच ते. आणि त्यावेळेस सुद्धा मी सांगत होतो ही दोन्ही राष्ट्रवादी एकच आहे, वेगवेगळ्या नाही. ह्याचा प्रत्यंत तुम्हाला गेल्या 10 दिवसात, गेल्या महिन्याभरात आला असेल. कुणाला पटो ना पटो, जी माझी मतं आहेत ती आहेत. आणि मग एवढा आकाश कशासाठी? कुणाचं हिंदुत्व? हिंदुत्व स्वीकारलं का ते? स्वीकारलं का समोरच्याने हिंदुत्व? ज्या पद्धतीने आपल्या मांडीला मांडी लावून बसतात, आपली तत्व, आपली पक्षाची ध्येय धोरणं, युतीची ध्येय धोरणं यांना मान्य आहेत का? मग का आमच्या बोटक्यावर कशासाठी तुम्ही त्यांना आमच्या ह्याच्यावर लादताय? गरज होती का? गरज नसताना तुम्ही घेतलेला आहे, हे आम्हाला मान्य नाही. जे असेल ते आपण आपल्या भागातले आपले किल्ले शाबूत ठेवण्याचा प्रयत्न करू. यांना जे अपेक्षित होतं की आता सावंत येणार नाही, त्याच्यामुळे आपली मजा आहे सगळं धू इथून तिथून. पण ज्या कार्यकर्त्यांनी माझ्यासाठी छातीचा कोट केला 2024ला, त्याच्यासाठी सावंत येणार नाही हे त्रिकालाबाद सत्य नाही. पहिला छातीचा कोट करून ह्या इलेक्शनमध्ये माझ्या कार्यकर्त्याचा तानाजी सावंत पुढे असेल, त्याच्यानंतर माझी टीम. तुम्हाला पहिलं मला वलांडावं लागेल, मग ह्या टीमकडे बघावं लागेल. असेल हिंमत तर या पुढं. जो शब्द आपण इलेक्शनला दिला होता माझ्या कार्यकर्त्यांना, आज त्याच मताचा मी पुन्हा पुनरुच्चार करतोय. ही माझ्या कार्यकर्त्याचं निवडणूक आहे इलेक्शन. आणि मग ज्यावेळेस कार्यकर्त्याचं इलेक्शन असतं, स्वतःचं इलेक्शन नसतं, त्याबद्दल विरोधी पक्षाची भूमिका काय ही काल जाकीरभाईने सांगितली, अण्णा सांगितले की नाही? आयला मी मला तुम्हाला समोर येऊन चॅलेंज देतो तुमच्या इलेक्शनमध्ये की आपण तुमच्या विरोधात 100-500 मताची आघाडी घेणार जाकीरभाई. आणि आमचं इलेक्शन लागलं की आमचा नेता गायब, समोरच्याला मिळेल, आणि आम्ही विचारलं गेलं की सांगायचं माझ्या इलेक्शनला अडचण आहे, मी आता येणार नाही, तुझ्या तू बघ. हे प्रत्येक 4 इलेक्शनला मला असं केलं. माझ्या आयुष्यात मी स्वतःला चिमटा घेऊन बघतोय, खरंच आज नेता माझ्या बरोबर आहे, मला पटतच नाही म्हणलंय की मी जिथं बोलायचं किंवा मी माझं इलेक्शन लढायच्या अगोदर माझा नेता आज माझ्या समोर आहे, जाकीरभाई आगे बढो, मैं तुम्हारे साथ हूं. पहिल्यांदा बघितलंय, हा फरक आहे.
हा शिवसेनेचा आणि इतर पक्षातला फरक आहे, तो आपण कृतीतनं दाखवतोय, नुसत्या भाषणातनं दाखवत नाही. राहिला विषय तिकिटाचा, ना बरोबर आहे, माझ्याकडे लिस्ट आहे कुठं कुठलं रिझर्वेशन पडलेलं आहे आणि ते रिझर्वेशन असताना आतापर्यंत तुम्ही पदाधिकारी सांगायचं त्या पद्धतीने मी कधी, तुम्ही आठवा सगळ्यांनी समोरच्या आणि इथं बसलेली ही उमेदवार घ्या म्हणून कुणाला मी दबाव टाकला, हे घ्या का उमेदवार, कधीच नाही केलं. जो तुम्ही ठरवलं, जे कार्यकर्त्यांनी सांगितलं, पदाधिकाऱ्यांनी सांगितलं, त्याला टीक मारली, माझा काही संबंध नाही. आणि आता बऱ्याच लोकांनी ज्या सूचना केल्या, ह्या सूचनाचा त्यांनी सूचना करायच्या अगोदरच मी पुण्यात येताना ठरवून आलोय. या ठिकाणी जिल्हा परिषद लागण्याच्या अगोदर आपलं मतदान 2 तारखेला आहे, 3 तारखेला निकाल आहे. या महिन्यात 13च्या 13 गटाचा आणि 26 गणांचा सर्वेसाठी मी टीम नेमलेली. मी तुम्ही जसं म्हणलात ना, मी नावं घेतली टेंटेटिव्ह, पण एकनाथ अण्णांनी सांगितलं 3 नावं आहेत यासाठी, 2 2 3 3 नावं गणासाठी आहेत, ठीक आहे. ही सगळ्यांची नावं टाकून ती टीम सर्वेची आपल्या 13 गटामध्ये सर्वे करणार. पहिला सर्वे एकावर जाणार नाही, पहिला सर्वे. आणि त्याच्यानंतर जसा आपला निकाल लागला हा, त्याच्यानंतर जिल्हा परिषद लागायला कमीत कमी 15 ते 20 दिवस असेल. त्याच्यानंतर जिल्हा परिषदच्या अगोदर आचारसंहिता लागायच्या अगोदर दुसरा सर्वे माझा होईल आणि ती टीम दुसरीच असेल, ही टीम असणार नाही. आणि ह्या 2 सर्वेचा निकाल काढून मी तिकीट देणार आहे, तुम्हाला मान्य आहे का? बरं, सर्वे करणारी टीम माझ्यावर लय प्रेम आहे म्हणून येत नसती. तुम्हाला माहिती आहे सर्वे करायचं म्हणजे किती पैसे जातात ते, नाही का? ते मी करून घेतोय, कारण आता कुठल्याही भूलथापाला, कुणाच्याही सबबीला आणि कुणाच्याही रोषाला मला सामोरं जायचं नाही. मी सर्वे करणार, सर्वे केल्यानंतर 2 सर्वेतना जी फायनल यादी करणार आणि त्या लोकांना तिकीट दिलं जाईल, त्यांना आपण निवडून आणायचं. एवढी कळकळीचं आवाहन करतो, विनंती करतो. राहिला विषय दुसरा, तुमची परीक्षा व्हायच्या अगोदर आपली पहिली परीक्षा नगर परिषदची आहे. आपल्यातला घरटी ग्रामीण भागातला एक एक माणूस इथं आहे, शहरात आहे, नातेवाईक आहे, रिलेटिव्ह आहे, पोरं शिकतात, मास्तर आहे, जे काय असेल ते, जी पहिली लढाई आपल्याला जिंकून दाखवायची आहे त्या ठिकाणी तुमच्या विजयावर पुढच्या इलेक्शनला 30% शिक्कामोर्तब आजच होणार आहे ह्या नगर परिषदेमध्ये. आपण बी थोडं शिकलं पाहिजे. आणि म्हणून मग माझं घर आहे, माझी जनावर आहे, ती गुत्तेदारीसाठी मला ती धाराशिवला जायचं आहे, तहसीलची सही आणायचं आहे, TS आणायचं आहे, त्या अधिकाऱ्याला भेटायचं आहे, हे नंतर करा, ते होतच राहणार आहे.
ते होतच राहणार आहे. पण ही ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहे तुमच्या हक्काच्या तुमच्या हातात राहण्यासाठी या ठिकाणी तुम्ही जीवाचं रान करणं गरजेचं आहे, जीवाचं रान करणं गरजेचं आहे. आणि म्हणून या नगर परिषदेसाठी इलेक्शनचे फॉर्म आता भरतील, तिथून पुढच्या एका दिवस रात्रीचा दिवस आपल्या ग्रामीण भागातल्या जनतेनं माझ्या कार्यकर्त्यांनी शहरात सोनं करणं गरजेचं आहे. मग पुन्हा दुसरं गणित ना नाही का, मग लई केलं होतं आता दाखवा आले नानाचं लोक, बरोबर आहे, नाना ठरवतो का, मग बघतो नानाचं. त्या वार्डात कुठल्या नानाने एखाद्याला तिकीट दिलं असेल, आम्हाला दिलं नाही, मग आमचं काय गरज आहे. मग त्याच्या पाहुण्याला सांगायचं, पाहुणा म्हणणार ठीक आहे आम्ही बघतो नंतर. मग हे बंद करा, त्यालाच माती झाली आपली, जे वाटोळं झालं ते त्याच्यामुळे झालं. आणि म्हणून थोडं पुन्हा माघारी नेतो, हा विषय बाजूला ठेवून आपण थोडं महाभारतात जाऊ. महाभारतात जाऊ. परमेश्वर होता का नाही श्रीकृष्ण आपण मानतो त्या कथेप्रमाणे. मथुरेला जगू शकला का श्रीकृष्ण, राज्य करू शकला का? नाही. विरोधकांनी म्हणतो त्यावेळेस, म्हणजे आपण आता आत्याचे संज्ञा वापरू, विरोधक सळोकी पडून करून सोडलं. श्रीकृष्णानं आपलं बस्तान मथुरेतनं उठवलं आणि द्वारकेला नेऊन त्या ठिकाणी राजधानी प्रस्थापित केली. हे मान्य आहे, म्हणजे फार मला नॉलेज असं नाही, पण जे ऐकू आहे ते सांगतोय तुम्हाला. आणि तिथं जवळपास 300 वर्ष राज्य केलं. राज्य केल्यानंतर यादव कुळांना इतका अहंकार चढला की ह्या भूतलावरती आमच्याशिवाय कुणीच नाही. आणि मग जे आपल्याच झालं 2024ला, हे साहेबाच्या जवळच आहे का ह्याची मस्ती होतो, तो त्याच्या जवळच आहे का त्याला दाखवतो, ह्याच्या माझ्या बूथवरती ह्याला ओढालो, मग ही कसं मतदान कमी येतंय बघू, चट हा बाजूला होतं. ह्या झटक्यात आपण 1,500 आलो, धडा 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 असं झालं. फक्त एकमेकाची दुश्मनी आणि एकमेकाला कमी लेखण्यासाठी केलेला प्रकार तो यादव कुळातही झालेला आहे. आपण नवीन काय करत नाही, इतिहासकालीन आपण त्याचं पुनरावृत्ती करतोय. त्यावेळेस मी तसं झालं, श्रीकृष्णाच्या जवळचा लांबचा माझा ऐकत नाही ते ह्याला ऐकतो झालं. यादव कुळाने मुसळाने एकमेकाला मारायला सुरू केलं आणि यादव कुळ स्वतःच्या हाताने नष्ट झाला. इतिहास आहे. मग त्याची पुनरावृत्ती करायची का आपण? महाराजांचा काळ घेऊ, शिवाजी महाराजांचा, तेच घडलं. मराठ्यांची सत्ता, स्वराज्याची सत्ता जी पुन्हा ट्रान्सफर झाली किंवा पुन्हा विस्थापित झाली, त्याला कारणीभूत कोण आहे? त्याला कारणीभूत मराठेच आहेत, तुम्ही आम्हीच आहे. हा शाप आहे आपल्याला. म्हणून इतिहासाचे दाखले, आपण इतिहास वाचला पाहिजे किंवा आपल्या आयुष्याचं सिंहावलोकन केलं पाहिजे.
ही जर भूमिका घेतो त्यासाठी हमेशा सिंहावलोकन आयुष्यात केलं पाहिजे की आपण केलेल्या ह्या आतापर्यंतच्या 5 वर्षात, 10 वर्षात आपलं चुकलं काय, आपलं बरोबर काय, हे तर कुठेतरी तपासणी स्वतःच केली पाहिजे, स्वतः परीक्षा करून केली पाहिजे. आणि म्हणून जे विधानसभेला घडलं ते आता स्थानिक स्वराज्य संस्थेला होता कामा नये. आता आपण जसं अण्णांनी सांगितलं 13 + 26 बस तेवढं करा. महाराष्ट्राचं चित्र तुम्हाला मी ह्या 26 लोकांवरती, ह्या 13 लोकांवरती बदलून दाखवतो. ती धमक आहे. हे किती उड्या मारू द्या समोरच्या, आलं का लक्षात? एका असे अख्खे सगळे विरोधी पक्ष टोटल येऊ द्या, सत्तेतले विरोधातले सगळे, काय फरक पडत नाही. कारण जनतेला आपण लोकांना भुंपतगिरी करून मत मागत नाही, आपण काम करतो, आपण निधी आणलेला आहे. वास्तव या शहराचं, या तालुक्याचं चित्र बदलण्याचा काम आपण केलेलं आहे. हे सगळ्या जनतेसमोर काम आहे. आपण बोलत नाही, आपलं काम बोलतोय. एवढं बोलण्याचं धाडस कशामुळे येतं? एवढं बोलण्याचं धाडस हे आपल्या कर्तृत्वामुळे येतं, आपल्या कामामुळे येतं. आणि म्हणून त्यांच्या समोरच्या मध्ये किती माज आहे या स्थानिक स्वराज्य संस्थेला, या नगर परिषद आणि जिल्हा परिषदेला आपल्याला बघायचं आहे. आणि त्यासाठी तुमचा सहकारी तानाजी सावंत, तुमचा सेवक तुमच्या बरोबर असणार आहे, ही ग्वाही देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.